नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीला वाटत असते की अक्षरा कदाचित या घरात कधीच वापस येणार नाही, परंतु दुसरीकडे च्यारूवाल सरांनी पकडले भुवनेश्वरीला अगदी रंगे हात. कारण आता या भुवनेश्वरीला अगदी असं वाटत असते की मास्तरीनबाई कदाचित या घरात कधीच पाऊल टाकणार नाही. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी आता चांगलीच रंगात आलेली असते. कारण आता तुम्हाला तर माहिती आहे, या भुवनेश्वरीने अक्षरासोबत अगदी छलकपट करून मात्र तो डाव जिंकलेला असतो. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीला चांगलाच घमंड चढलेला असतो आणि त्याचवेळी ती भुवनेश्वरी बोलत असते, त्या मास्तरीनबाईने मला या घराबाहेर काढायचे स्वप्न बघितलेले होते. कदाचित त्या मास्तरीनबाईचे स्वप्न आता अधुरे राहिलेत, परंतु ते स्वप्न तसेच अधुरे राहतील, कारण या मास्तरीनबाईसारखे 10 मास्तरीन आले तरीही मला या घराबाहेर काढू शकत नाही. अगदी अशा प्रकारे भुवनेश्वरीला घमंड चढलेला असतो. परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी भुवनेश्वरीची आई येऊन पोचते आणि या भुवनेश्वरीची ती गोष्ट ऐकून आजी भुवनेश्वरीला बोलत असते, भुवे तू सुनबाईसोबत कदाचित हे चांगलं केलं नाही. पण त्याचवेळी ती भुवनेश्वरी आजीला बोलत असते, आई मी जे केलं ते अगदी सोचून केले, कारण त्या मास्तरणीने मला माझ्या घरातून काढायची धमकी दिली होती, परंतु तेच मी केलं जे मला हवं होते, कारण त्या मास्तरीनबाईला जास्तच माज चढलेला होता आणि मी तो माज त्या मास्तरीनबाईचा कदाचित उतरवला. पण त्याचवेळी आजी या भुवनेश्वरीला अगदी भारी उत्तर देत असते, भुवे तू एक गोष्ट विसरली, कारण तूने सुनबाईला या घराबाहेर काढून अधिपतीच्या संसाराचं वाटोळं केलंय. कदाचित त्या अधिपतीला कसं वाटत असेल. परंतु काही वेळाने च्यारूवाल सर या भुवनेश्वरीकडे अगदी रागात येऊन पोचतात आणि भुवनेश्वरीला बघून मात्र च्यारूवाल सर बोलत असतात, भुवनेश्वरी तू कदाचित आता जास्त टेन्शन घेऊ नकोस, कारण मी तुझे सर्व काळे कर्तृत्व अधिपतीसमोर आणल्याशिवाय आता काही गप्प बसणार नाही. मग तेव्हा उतरेल तुझा पूर्ण माज, कारण तुने अधिपतीच्या हाताने सुनबाईला या घराबाहेर काढले, मात्र तसंच मी अधिपतीच्या हाताने तुला या घराबाहेर काढणार. कदाचित तुझे पापाचे घडे लवकरच फुटतील, परंतु भुवनेश्वरीचा पापाचा घडा लवकरच फुटणार का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.